मुंबईतील हॉटेल्स मॉलमध्ये आणखी पाणी कपात होणार आहे. पाणीसाठा कमी असल्यानं हा निर्णय घेतला गेला आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण परिसरात अद्यापही म्हणावा तसा पाऊस होत नाहीये, त्यामुळे धरणामध्ये पाणी कमी शिल्लक आहे आणि त्याचा परिणाम हा मुंबईत जाणवतोय. मुंबईतील हॉटेल्स आणि मॉलमध्ये आणखी पा-, पाणी कपात ही होणार आहे. सात धरणात मिळून केवळ पाच पूर्णांक अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. कुणाल आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, जून महिना संपत आला तरी सुद्धा म्हणावा तसा पाऊस हा धरण क्षेत्रात होत नाहीये, त्यामुळे धरण क्षेत्रात केवळ पाच टक्क्याच्या आसपास पाणीसाठा शिल्लक आहे. त्याचा परिणाम मुंबईत जाणवतोय. मुंबईतल्या आता अनेक हॉटेल्स आणि मॉलमध्ये आणखी पाणी कपात होणार आहे.
जगदीश, जर पाहायचं झालं तर पावसाळा सुरू झालेला आहे, मात्र मुंबई आणि ठाणे सारख्या शहरामध्ये म्हणावा तसा पाऊस झालेला नाहीये. एकीकडे पावसाळा सुरू झाल्यानंतर मुसळधार पावसाची सर जी आहे ती मुंबईकरांना आणि ठाणेकरांना झोडपताना पाहायला मिळत होती, मात्र अशा प्रकारचा पाऊस अद्याप तरी ठाणे आणि मुंबईमध्ये झालेला नाहीये. त्याचप्रमाणे ठाणे मुंबई सारख्या शहरांना पाणी पुरवठा करणारे जी धरणं आहेत त्यांनी आता पाण्याची पातळी कमी होताना पाहायला दिसते. अप्पर वैतरणा जी धरण आहे जे पाणी पुरवठा करत असतं ते तर शून्य टक्क्याला आलेलं आहे, तर मध्य वैतरणा दहा पूर दहा टक्क्यांवरती आलेलं आहे. या सगळ्या धरणांची टक्केवारी जर पाहिली तर पाच पूर्णांक अठ्ठावीस टक्के इतकी होतीये आणि ह्या पाच टक्के पाच पूर्णांक अठ्ठावीस टक्क्यातून संपूर्ण मुंबईकरांनी ठाणेकरांना पाणी पुरवठा होत असतो आणि हाच पाणी पुरवठा कमी झाल्यामुळे आता याचा फटका हॉटेल हॉटेल्स आणि हॉटेल्स व्यावसायिक त्याचप्रमाणे मॉल व्यावसायिकांवरती होणार आहे. त्यांच्यावरती अधिकचं पाणी कपात जे आहे ते करण्यात येणार आहे, जेणेकरून मुंबईकरांना हे सगळं पाणी मिळावं. त्यामुळे आता हॉटेल्स आणि मॉल्स मध्ये इथून पुढे पाणी कपात जे आहे ते जास्तीच होणार आहे. जगदीश,
जे मात्र कुणाल, हीच पाणी कपातीचा हा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना बसू शकतो का पुढच्या काही दिवसात जर मुसळधार पाऊस धरण क्षेत्रात झाला नाही तर?
मुंबईकर आणि ठाणेकर आतुरतेने मुसळधार पावसाची वाट पाहत आहेत, कारण जर पाऊस पडला नाही, जर या धरणांची पातळी जर वाढली नाही तर या संपूर्ण पाणी कपातीचं टेन्शन जे आहे ते मुंबईकर आणि ठाणेकरांना आहे. कारण जर पाऊस नाही पडला तर धरणांची पातळी ही कमी होऊ शकते आणि धरणांच्या पातळी कमी झाल्या तर याचं संकट जे आहे ते मुंबईकर आणि ठाणेकरांवर येऊ शकतं.
ठीक आहे जी कुणाल, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.